रस्त्यावरचा रडण्याचा आवाज थांबून आता तीन महिने झाले होते. अकोला जिल्ह्यातील त्या छोट्या शांत अकोट गावातील लोकांना वाटले की सावित्रीच्या आत्म्याला आता मुक्ती मिळाली आहे. पण राहुल, जो आता जगासमोर सावित्रीचं मूल म्हणून ओळखला जात होता, त्याला गावकऱ्यांच्या भीती आणि आदराच्या मिश्र नजरा सतावत होत्या. मुक्त झालेल्या आत्म्याचा मार्ग नेहमीच शांत नसतो. राहुलला रात्री झोप लागत नव्हती. त्याला सतत एक अस्पष्ट पण त्वेषाने भरलेला आवाज ऐकू यायचा. माझं अजून काही अपूर्ण आहे, माझं सत्य पूर्ण कर, नाहीतर गावावर मोठं संकट येईल. राहुलने सुरुवातीला याला भीतीमुळे आलेलं स्वप्न मानलं, पण आवाज रोज रात्री अधिक तीव्र होत गेला. एके दिवशी त्याने हे अमोल आणि चंदनला सांगितले. अमोल गडबडून म्हणाला, अरे पण आपण शेखर देवळेकरचं पाप उघडकीस आणलं, त्याला वेडं केलं. सावित्रीचा आत्मा मुक्त झाला पाहिजे. पण चंदन विचारपूर्वक म्हणाला, कधीकधी आत्मा मुक्त झाल्यावरही काही गाठी तशाच राहतात. कदाचित सावित्रीला आपल्याला तिच्या मृत्यूमागचं मूळ कारण सांगायचं असेल. राहुलच्या अंगावर पुन्हा शहारे आले. तिघांनी पुन्हा एकदा सगळं काही जिथे सुरू झालं त्याच पिंपळवाडी रस्त्यावर जाण्याचा निर्णय घेतला. नवीन सावली. ती रात्र अमावस्येची होती. अंधार इतका दाट होता की जणू कोणीतरी हातातून हवा खेचून घेत आहे. रात्रीचे बरोबर अकरा वाजले होते तेव्हा ते रस्त्यावर पोहोचले. हवा शांत होती, पण अचानक रस्त्याच्या बाजूला असलेल्या जुन्या पिंपळाच्या झाडावरून टॅण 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 असा मंद आवाजाचा नाद ऐकू आला. जणू कोणीतरी पायात पैंजण घालून चालत आहे. धुक्यातून एक मानवी सावली दिसू लागली. ती सावित्रीची नव्हती. ही सावली वेगळी होती, मध्यम उंचीची, भरभक्कम बांध्याची आणि डोळे जळते कोळसे असल्यासारखे लाल. तो पुरुष हळूहळू त्यांच्याजवळ येऊ लागला. त्याचा चेहरा इतका काळोखात बुडालेला होता की त्याचे हावभाव दिसत नव्हते, पण त्याचा घोर आवाज वातावरणात थरार निर्माण करत होता. सावित्रीचं अर्धसत्य जगासमोर येऊ द्यायचं होतं. पूर्ण सत्य उघड करू नका, नाहीतर गावाची राख होईल. तो त्यांच्यावर झेप घेणार इतक्यात वादळासारखा वारा सुटला आणि ती सावली हवेत विलीन झाली. राहुलला जाणवलं की शेखर देवळेकर तर फक्त सावित्रीच्या हत्येतील एक प्यादं होता. या सगळ्यामागे कोणीतरी मोठा, अजूनही गावात जिवंत असलेला माणूस आहे जो सत्य दडपून टाकत आहे. तिसरा पुरावा. घरी परतल्यावर राहुल पुन्हा सावित्रीच्या जुन्या फाईलमध्ये सत्य शोधू लागला. पेटीच्या तळाशी त्याला एक जाड पुठ्ठा दिसला, जो त्याने आधी उघडलाच नव्हता. तो पुठ्ठा काढल्यावर आत एक जीर्ण डायरी आणि एक चांदीचं लॉकेट सापडलं. डायरीचं पहिलं पान उघडताच राहुलचे हात थरथरले. त्यात सावित्रीच्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, माझं मूल चोरणारा श्रीमंत माणूस हा कोणी साधा व्यक्ती नाही. तो माझा दीर वसंतराव आहे. त्यानेच माझ्यावर वेड लागल्याचं खोटं नाटक रचलं आणि माझ्या मुलाला चोरून स्वतःचा वारस बनवला. त्याला मदत करणारा शेखर हा मांत्रिक होता, ज्याने मला आणि माझ्या घराला बांधलं. पण वसंतरावचं पाप सर्वात मोठं आहे. त्याने मला मूल चोरून नेल्याचं दुःख दिलं आणि नंतर मला ठार मारलं. डायरीच्या शेवटी एक धक्कादायक ओळ होती. वसंतरावच्या अंगावर डाव्या खांद्यावर चंद्राकृती जन्मखूण आहे.
राहुल, अमोल आणि चंदन थबकले. वसंतराव हे नाव गावात खूप आदरानं घेतलं जातं. तोच तो श्रीमंत माणूस होता ज्याच्या मुलाने, जो आता राहुल होता, सावित्रीचं मूल चोरलं होतं. पण या हत्येमध्ये तो स्वतः सामील होता हे नवं सत्य होतं. अंतिम संघर्ष. वसंतराव आज गावातले सर्वात प्रतिष्ठित, धर्माभिमानी आणि लोकांमध्ये देवमाणूस म्हणून ओळखले जाणारे व्यक्ती होते. त्यांच्या घरात दरवर्षी मोठी पूजा असायची. दुसऱ्याच दिवशी राहुल, अमोल आणि चंदन पूजा सुरू असताना थेट वसंतराव यांच्या घरी गेले. सत्य उघडकीस आणण्याचा एकच मार्ग होता, ती जन्मखूण. राहुल धाडस करून लोकांसमोर गेला आणि वसंतरावांना आव्हान देत म्हणाला, वसंतराव काका, आज एक शेवटचं सत्य उघडकीस आणायचं आहे. तुम्ही जर निष्पाप असाल तर तुमच्या डाव्या खांद्यावरची जन्मखूण दाखवा. वसंतराव शांतपणे हसले. काय बोलतोस रे पोरा? मी धर्मात्मा माणूस, माझ्यावर असा आरोप? तुम्ही वेडे झाला आहात. अचानक मंदिराच्या छतातून झुळुकदार वाऱ्याचा झोत आला. दिव्यांची ज्योत मोठी झाली. राहुलच्या हातातलं चांदीचं लॉकेट आपोआप उघडलं आणि त्यातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. त्या प्रकाशात वसंतरावांचा चेहरा पांढरा फटक पडला. त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजावर सावित्रीची धुरकट पण तेजस्वी सावली उभी राहिली. तिचा आवाज मंदिरभर घुमला, तू माझ्या मुलाला चोरलंस, मला मारलंस आणि गावात धर्माचं खोटं नाटक केलंस. आता माझं सत्य पूर्ण होईल. सावित्रीच्या आत्म्याच्या शक्तीने वसंतरावांचे वस्त्र फाटले आणि त्यांच्या डाव्या खांद्यावरची चंद्राकृती जन्मखूण सगळ्यांना दिसली. गावकऱ्यांनी डोळे मोठे केले. सत्य उघडकीस आलं होतं. वसंतरावांनी मान खाली टाकली आणि ते थरथरू लागले. त्याच क्षणी मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागली आणि सावित्रीची तेजस्वी सावली त्यांच्यावर झेपावली. यावेळी आवाज नव्हता, फक्त एक गहिरी शांतता होती. वसंतराव बेशुद्ध पडले. जेव्हा शुद्ध आली तेव्हा ते वेड्यासारखं बोलू लागले. त्यांच्या पापाचा शेवट झाला होता. सावित्रीचा आत्मा आता पूर्णपणे मुक्त झाला होता. त्या रात्री चंद्राच्या प्रकाशात राहुलला कोणीतरी हलकेच हाताला स्पर्श करताना दिसलं, जणू आईचा अंतिम पूर्ण आशीर्वाद. राहुल आजही त्या रस्त्यावर जातो, पण आता तिथे शांततेचा, समाधानाचा आणि आईच्या प्रेमाचा वास असतो. त्याला कधीकधी थंड वाऱ्यात फक्त एक शांत स्पर्श जाणवतो, जणू कोणीतरी म्हणतं, धन्यवाद मुला, तू फक्त आईलाच नाही तर या गावालाही खऱ्या पापापासून मुक्त केलंस. ही कथा तुम्हाला आवडली का? या कथेचा पुढील भाग किंवा अशाच प्रकारच्या इतर कथा तुम्हाला ऐकायला आवडतील का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.